नमस्कार. नवीन किचन टिप्स वाचल्यावर तुम्ही देखील म्हनचाल की आधी का सांगितल्या नाही बरे. स्वयंपाक करणे ही एक कला आहे, पण स्वयंपाक करताना किचनमध्ये काही गोष्टींची काळजी घेणे देखील आवश्यक आहेत. कारण आपण काही पदार्थ बनवत असताना थोडासा आपला निष्काळजीपणा त्या संपूर्ण पदार्थाची चव खराब करतो. जसे की त्या पदार्थात जास्त मीठ झाले किंवा भाज्या जळणे अशा प्रकारे अनेक चुका आहेत ज्यामुळे आपले नुकसान होते व पदार्थाची नासाडी देखील होते. कधीकधी अगदी लहान गोष्ट असते ज्यामुळे आपले पदार्थ चुकतात व ते वाया जातात आणि आपला तो पदार्थ करण्यासाठी वेळ जातो तो वेगळेच. तुम्ही देखील स्वयंपाक बनवण्यासाठी उत्सुक असतात तर आजच्या व्हिडिओमध्ये या काही खास टिप्स तुमच्या उपयोगी नक्की येतील. या टिप्स खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे तुम्ही देखील या टिप्स व्यवस्थित ऐका. नंबर एक, गुळाचा पाक बनवताना कढईत थोडे तूप किंवा तेल टाकले तर त्याचा पाक हा तव्याला चिटकणार नाही. अगदी तसेच साखरेसाठी देखील टीप आहे. गुलाबजाम आतून खूप मऊ लुसलुशीत आणि अगदी रसाळ बनवण्यासाठी खव्यात आपण थोडे पनीर घालून मिक्स करा. यामुळे तुमचे गुलाबजाम खूप रसदार, मऊ व स्वादिष्ट होतील. तूप बनवताना आपण जी साय एकत्रित करतो त्यात जर आपण एक चमचा साखर टाकली तर लोणी जास्त येते. जर दही व्यवस्थित घट्ट बनत नसेल तर एका सपाट ताटात पाणी घेऊन त्यात दही बनवायचे ते भांडे ठेवावे. त्यानंतर आपण पाहचाल की एक तासात दही तयार होईल. पण भांडे हे स्थिर अवस्थेत ठेवावे, ते हलू देऊ नका. कैरीचे लोणचे आपण बनवतो, मात्र ते जास्त काळ साठवून ठेवायचे असेल तर ते अधूनमधून थोडे ऊन द्यावे. त्यामुळे तसेच ते लोणचे कोरड्या जागी आपण स्टोअर करून ठेवावे आणि जेव्हा तुम्हाला लोणचे खावेसे वाटेल तेव्हा स्वच्छ कोरड्या चमच्याने ते थोडे बाहेर काढून घ्यावे व नंतर आपण ते पॅक करून परत ठेवून द्या. यामुळे लोणचे खूप दिवस राहते, चांगले टिकते. केळीच्या घडाला आपण जर लटकवून ठेवले तर आपली ती केळी पाच ते सहा दिवस खराब होत नाही. जर आपला फ्रीजचा खूप वास येत असेल तर कोळशाने भरलेली वाटी आपण फ्रीजमध्ये ठेवून द्या. आपल्या फ्रीजमधील सर्व दुर्गंधी दूर होईल. जर तुम्ही हिरव्या मिरच्यांचे देठ तोडून फ्रीजमध्ये त्या मिरच्या ठेवल्या तर त्या हिरव्या मिरच्या जास्त काळ ताज्या राहतात. कांदे तळताना त्यामध्ये आपण थोडीशी साखर घालावी, अगदी चिमूटभर, त्यामुळे कांदे लवकर भाजतात व ते कुरकुरीत देखील होतात.
कैरीचे लोणचे बनवताना त्यात आपण अगदी थोडासा गूळ घालून ते चांगले मिक्स करा, त्यामुळे आपले लोणचे अधिक स्वादिष्ट लागते. सर्वप्रथम कुकरचा वापर कमीत कमी करून कुकरमधून वाफ वाफ घेतल्याने जेवण चवीला कमी होते. अगदी आवश्यक असल्यास कुकरमध्ये शिजवल्यानंतर झाकण काढा आणि थोडा वेळ विस्तवावर ठेवा. नॉनस्टिक भांड्यांचा मोह सोडा आणि डोसे, टिक्की इत्यादी बनवण्यासाठी लोखंडी भांडी वापरा. ते अधिक कुरकुरीत होतील आणि चवीला अधिक चविष्ट होतील. गरम मसाला, सांबर मसाला, काळी मिरी पावडर वगैरे विकत घेण्याऐवजी अख्खा मसाला घरीच बारीक करून घ्यावा. आले लसूण पेस्ट विकत घेण्याऐवजी ताजे आले आणि लसूण ठेचून घ्या. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर लसूण सोलून बंद डब्यात आठवडाभर साठवा. हिरव्या भाज्या बनवताना जास्त पाणी वापरू नका. शिजवताना थोडे पाणी गरम करून ठेवा, जे डाळी आणि भाज्या शिजवताना गरज पडल्यास लगेच टाकता येईल. रोटी मऊ होण्यासाठी पीठ मळून घेतल्यानंतर पाच दहा मिनिटे झाकून ठेवा आणि नंतर थोडे तेल घालून पुन्हा मळून घ्या. भाजी बनवताना गरम तेलात लसूण घालण्याऐवजी लसूण बारीक करून त्यात मसाले घालून थोडे पाणी घालून मिक्स करून नंतर भाजलेले जिरे आणि कांदा जे काही तेलात भाजले असेल त्यात घालावे. भाजी होईल. कच्च्या लसणाचा वास चवीला वाढवतो. लसूण तेलात जिरे घा टाकून शिजवल्यास ते बऱ्याचदा जळते आणि भाजीला कडू चव येते. भाजीमध्ये काळे जळलेले लसूण स्पष्टपणे दिसते, ज्याची चव अजिबात चांगली नसते. कढी बनवताना फोडणीत थोडे हिंग आणि कांदा घातल्यावर कढी खूप चविष्ट होते. बटाट्याची करी कुकरमध्ये शिजवण्याऐवजी उघड्या पातेल्यात शिजवली तर त्याची ग्रेव्ही चांगली निघते आणि भाजी खूप चविष्ट लागते. कच्च्या कैरीची भाजी करताना त्यात थोडा गूळ घातल्यास भाजी खूप गोड आणि आंबट होते. तसेच काकडीच्या भाजीत थोडा गूळ टाकला तर काकडीची भाजी तुमच्या आवडत्या भाज्यांपैकी एक बनण्याची शक्यता आहे. ब्रेड पकोडे बनवताना बेसनमध्ये थोडा रवा घातल्यास ते खूप कुरकुरीत होतात. बेसनाची बर्फी बनवताना बेसनाला प्रथम कोरड्या पिठाच्या स्वरूपात तळून मग त्यात तूप टाकले तर चव वाढते आणि बेसन कच्चे असण्याची शक्यता नसते. बेसनाचे समोसे बनवताना पिठात थोडा रवा घातला तर पीठ फुटत नाही आणि समोसे कुरकुरीत होतात.
बुंदीसाठी सरबत बनवताना त्यात वेलची आणि थोडी बडीशेप घातली तर बुंदीची चव खूप वेगळी होते, ज्यामुळे तुमची भूक दुप्पट होऊ शकते. जर तुम्ही डाएटवर असाल तर त्याकडे दुर्लक्ष करा. चणे बनवताना ते आधी चांगले उकळले पाहिजेत. टोमॅटो आणि कांदा मिक्सरमध्ये बारीक करून त्याची ग्रेव्ही तयार करा. नंतर टेम्परिंग लावा. जर तुम्हाला बटाटे आणि मटार खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही मटार डाळ देखील करून पाहू शकता, ते खूप चांगले आहे. जर कडधान्य घरी दुधासह बनवली तर ती अप्रतिम आहे. गुळाचा साखरेचा पोरा बनवताना गुळाच्या पाकात थोडेसे मीठ टाकावे, चिमूटभर, मग परा खाल्ल्यानंतर कंटाळा येणार नाही. कोथिंबीर पावडरऐवजी अख्खी कोथिंबीर लसूण ठेचून घातल्यास भाजीची चव चांगलीच वाढते. उडीद डाळ कचोरी बनवताना डाळ मसाल्यात लाल मिरचीऐवजी काळी मिरी घातली तर चव चांगली लागते. रोटीच्या पिठात दोन चमचे बेसन मिसळले तर रोटी शिजत असताना येणारा सुगंध प्रत्येकाची भूक वाढवतो. हलव्यात नेहमी तेवढीच साखर टाका जी तुम्ही रवा घातली आहे. त्यामुळे ज्या भांड्यात तुम्ही रवा मोजला आहे त्याच भांड्यात तेवढीच साखर घाला. हलव्यात कमी जास्त गोड असण्याचा प्रश्नच येत नाही. गोंड लाडू बनवताना गोंड वाळवा, बारीक करून गाळून घ्या आणि तुपात तळलेल्या पिठात टाका. यामुळे तूप वाया जाणे कमी होईल. सूज सुजी दळण्याचा त्रास सहन करावा लागणार नाही. गोंड आणि मुसळ वापरून लाडूची चवही वाढेल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या काही किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून कळवा. तसेच अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.